कला ही केवळ एक अभिव्यक्ती नसून ती साधना आणि समर्पणाची परिणिती असते, हे सिद्ध केले आहे संत ज्ञानेश्वर विद्यालय व ज्युनियर कॉलेज वळवाडे येथील कलाशिक्षक रमेश काशीनाथ पवार यांनी. आपल्या अफाट मेहनतीने त्यांनी शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांचे कोलाज चित्र साकारले असून या कलाकृतीने कलाप्रेमींचे लक्ष वेधून घेतले आहे. 28 डिसेंबर 2024 पासून वेळ मिळेल तसे रमेश पवार यांनी या चित्रावर काम सुरू केले. या कलाकृतीसाठी तब्बल 80 ते 85 तास अचूक वेळ मोजून त्यांनी मेहनत घेतली. कोलाज कलेमध्ये वेगवेगळ्या छटांचे मॅगझिन पेपर वापरून एकत्र करणे आवश्यक असते. त्यामुळे काही विशिष्ट रंगछटा मिळवण्यासाठी त्यांना वेळोवेळी विविध ठिकाणी शोध घ्यावा लागला. योग्य छटा मिळाल्यानंतरच पुढील काम सुरू करता येत होते. त्यामुळे ही कलाकृती संयम, काटेकोर नियोजन आणि निस्सीम मेहनतीचे उत्कृष्ट उदाहरण ठरली आहे. रमेश पवार हे 60% वेतनावर कार्यरत असलेले शिक्षक असूनही त्यांच्या कलेप्रती असलेल्या निष्ठेमुळे त्यांनी आपल्या जबाबदाऱ्या आणि कला यांचा योग्य समन्वय साधला आहे. त्यांनी हे चित्र थेट शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांना भेट म्हणून दिले. चित्र स्वीकारताना मंत्री महोदयांनी त्यांच्या कौशल्याचे भरभरून कौतुक करत अशा कलाकारांना शासन स्तरावर मदत करण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. रमेश पवार यांच्या या अप्रतिम कलेबद्दल प्रशंसा करत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. रमेश पवार यांच्या या कलेने विद्यार्थ्यांना कोलाज कलेची आवड निर्माण करण्यास मदत होईल, असे मत अनेक शिक्षकांकडून शिक्षणतज्ज्ञ आणि कलाप्रेमींनी व्यक्त केले आहे. त्यांच्या शाळेतील विद्यार्थ्यांनीही कलाकृती पाहून कौतुक केले असून भविष्यात अशाच उत्तम कलाकृती घडवण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. कलाक्षेत्रात मेहनत घेणाऱ्या शिक्षकांना शासनाकडून अधिक संधी आणि सुविधा मिळाव्यात, अशी मागणीही शिक्षण क्षेत्रातून केली जात आहे. रमेश पवार यांच्यासारखे समर्पित शिक्षक विद्यार्थ्यांना सृजनशीलता आणि मेहनतीचे महत्त्व शिकवण्याचे कार्य करत आहेत, जे शिक्षण क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. रमेश पवार यांच्या भविष्यातील कलाकृतींसाठी शुभेच्छा आणि अशा कलाकारांना योग्य व्यासपीठ मिळावे अशी अपेक्षा आहे. Prabandhbhumi Maharashtra news.